नाशिक जिल्ह्यामधील ह्या इगतपुरी तालुक्यामधील टाकेद गावामध्ये न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज हे जवळजवळ 1200-1300 विद्यार्थी त्या शाळेत शिकत आहे आणि त्या शाळेतील एका 13 वर्षाच्या इयत्ता 6वीमध्ये शिकणाऱ्या मुलीवर तेथील मुख्याध्यापक तुकाराम साबळे याने त्या मुलीवर बलात्कार केला आणि त्याआधी त्याने 2-3 वेळा तिला त्याच्या घरी बोलवलं आणि अनेक ठिकाणी तिथं चुंबन घेणं किंवा हे असे अनेक प्रकार तिच्याबरोबर घडले. परंतु त्या दिवशी वर्गामध्ये क्लास चालू असताना तिथे तो जो वर्ग शिक्षक आहे तो शिकवणारा त्या जोशीने काय केलं, तिला सांगितलं की तुझी आजी त्या मुख्याध्यापकांच्या घरी आली, म्हणजे शाळेपासून 300-350 मीटरवर असलेला त्याचा घरी आणि त्याची पत्नी आणि त्याचे त्या मुख्याध्यापकाचे कुटुंब लग्नाला बाहेरगावी गेलेलं होतं आणि एकांताचा फायदा घेऊन त्याने त्या मुलीला तिथे बोलवलं आणि तिच्यावरती बलात्कार केला. आणि ती घटना त्या मुलीने बाहेर गेल्यानंतर तिच्या मैत्रिणींबरोबर शेअर केली आणि मैत्रिणींना सांगितल्यानंतर की तिला त्रास व्हायला लागला त्या अत्याचार झाल्यानंतर. आणि मग त्या मैत्रिणी घरी गेल्यावर त्यांनी त्यांच्या आईवडिलांना सांगितलं आणि मग ते आईवडील त्या मुलीच्या घरी जाऊन तिच्या आजीला आणि मामाला सांगितलं, कारण ती मुलगी मूळ पनवेलची आणि ती तिच्या आईवडिलांकडनं राहता आजीकडे शाळेत शिकायला आहे. आणि मग तो प्रकार तसा पुढे आला आणि त्यावेळेस त्याच टाकेद परिसरातील काही नराधम ते प्रकरण दाबायचा प्रयत्न करत होते, परंतु आमचे मित्र पत्रकार राम शिंदे आणि त्यांची ही टीम यांनी वेळीच त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन ते प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत आलं आणि 7 फेब्रुवारी 2025ला पोलीस स्टेशनला बलात्काराचा आणि फोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. मला या माध्यमातून एक सांगायचं आहे, जेव्हा एखादा नालायक माणूस वाईट वागतो ना तेव्हा त्याचं एवढं वाईट नाही वाटत, पण जेव्हा शिक्षक ज्याला कायद्याचं ज्ञान आहे, ज्यांनी नीतिमूल्यांचं शिक्षण जगाला द्यायचं, त्या नीतिमूल्यांचं शिक्षण देणारा शिक्षक जेव्हा असा नराधम होतो आणि त्याच्या हातून जेव्हा असे गुन्हे घडतात ना, त्यावेळेस समाजाने नक्की कोणाकडे बघायचं? गुरु देव गुरुर महेशा गुरु साक्षात परब्रह्म, म्हणजे ह्या शिक्षकांना आपण गुरुजनाचं आपण दर्जा देतो. अरे 8 दिवसापूर्वी शिक्षक आमदार दराडेंना मी या शिक्षकांच्या वतीने भांडण केलं की तुम्ही आमच्या शिक्षकांचे पगार थांबले नाही पाहिजे, त्यांचे बिलं निघाले पाहिजे, त्यांना कुठला त्रास नाही झाला पाहिजे. आम्ही भांडतो आणि त्याच्यात जेव्हा एखादा असा शिक्षक असा वागतो त्यावेळेस एकदम नीच. आणि आता मला काही महिलांचे या सगळ्यांचे तिकडनं आम्हाला फोन आले की आता आम्ही आमच्या मुलींना आणि आमच्या मुलांना आम्ही त्या शाळेत पाठवणार नाही आहे आणि आता उद्या 10वीची परीक्षा आहे, मग 10वीची परीक्षा आहे, अरे आता वर्षाचं नुकसान होईल, म्हणून आता आम्ही सगळे सकाळपासून मेहनत घेतोय. आणि तिथून जे मुलींची यादी घेतली, त्या शाळेत ज्या मुली 10वीला आहे, जे मुलं 10वीला आहे आणि त्यांच्या पालकांना आम्ही सकाळपासून जाऊन भेटतोय आणि त्यांना सांगतोय, बाबा रे आरोप्यांना जेरबंद केलंय आणि न्यायालय त्यांना शिक्षा देणार आहे, तुम्ही तुमच्या मुलांचं आयुष्याचं नुकसान करू नका, एक वर्ष वाया जाईल. आणि आता आम्ही परत आत्ता पण आदरवड गावामध्ये मिटिंग ठेवलेली आहे, आम्ही सगळे तिकडंच चाललो आहे. आम्ही प्रत्येक शिक्षकाला त्या पालकांना आम्ही भेटतोय, प्रत्येक पालकाला त्या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांच्या, आणि त्यांना सांगतोय की मुलांना शाळेत पाठवा. एक शिक्षक नालायक वागला म्हणजे सगळे शिक्षक नालायक नाही आहे. परंतु आम्ही आता पोलीस निरीक्षक विनोद पाटील साहेबांना भेटून एक विनंती केली की साहेब, हा इगतपुरी तालुका आहे, हा आदिवासी तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये आता त्या शाळेमध्ये जास्त प्रमाणामध्ये जवळजवळ 80-90% असतील आदिवासी मुली आहे. आणि ज्यावेळेस त्या मुलींच्या बाबतीत असं काहीतरी घडतं आणि त्यावेळेस त्या मुली घरी सांगत नाही. आता अनेक मुलींचे मला फोन आले, त्यामुळे आम्ही जर घरी सांगितलं तर घरचे एकतर आमची शाळा बंद करतात, नाहीतर आमचं लग्न लावून देतात आणि मग त्यामुळे त्या भीतीमुळे आम्ही घरी अत्याचार झाला तरी कोणाला सांगत नाही. परंतु मी या माध्यमातून मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती करतो, साहेब, जसा राजा तशी प्रजा. जर एखादा दारुडे असेल त्या गावाचा प्रमुख तर त्या गावामध्ये 5-50 दारुडे वाढतात. म्हणून माझी एक विनंती आहे, आता ह्या आपल्या मंत्रिमंडळामध्ये किती मंत्री आहे, किती असे मंत्री संत्री आहे ज्यांच्यावर महिलांच्या बलात्कारांचे आरोप झाले, हां, किती पुढारी असे ज्यांच्यावर बलात्काराच्या केसेस चालू आहे, हां, आणि तरी त्यांना आपण मंत्रिपद देतो आणि मग त्याचा परिणाम बघा काय होतोय. म्हणजे शिक्षक ज्यांनी नीतिमूल्याचं शिक्षण द्यायचं, नीतिमूल्य लोकांना शिकवायचं, अरे काय आदर्श राहील हा राज्य, हा देश कुठे चाललाय? अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये शत्रूच्या लेकीबाळीसुद्धा सुरक्षित होत्या आणि त्या आमच्या राज्यामध्ये आमच्याच लेकीबाळी सुरक्षित नाही. म्हणजे बघा, आज एक ग्रामीण भागातल्या या आदिवासी पालकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली की मुलीला शाळेत पाठवायचं की नाही, मग तिच्यावर जर असा अत्याचार झाला मग दाद मागायची कोणाकडे? आज या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे, परंतु मी या सरकारला एक विनंती करतो की तुम्ही फक्त ते इंडियन पिनल कोड ऐवजी भारतीय न्याय संहिता वगैरे असा बदल नुसता करून उपयोग नाही होणार आहे. तो त्या गुन्ह्याला शिक्षामध्ये बदल करा, शिक्षा देण्याचं प्रावधान बदला, तरच या गुन्हेगारांना वचक बसेल. कारण कोणताही गुन्हा घडू द्या, खून, हत्या, बलात्कार हे सर्रास आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये का घडतंय? कारण गुन्हेगाराला शिक्षा होत नाहीये. त्यांनी एक बुद्धिमान वकील हाताशी धरायचा, कायद्याच्या त्रुटींचा आधार घ्यायचा आणि मोकाट सुटायचं. हां, छत्रपती शिवाजी राजांनी बलात्काराचा चौरंगा केला, आता असे चौरंग्या होण्याची गरज आहे. कठोर शिक्षा करा, शिक्षा देण्याची पद्धत बदला. आता मी आरोपीची जेव्हा आम्ही भेट घेतली, आरोपी मान्य करतोय, त्याला विचारलं बाबा हे तुझ्याकडून काय घडलंय, तर एखादा आरोपी जेव्हा नाकारतो की नाही माझ्यावर आरोप आलाय, हे आलंय, परंतु त्या ह्या शिक्षकानं, या मुख्याध्यापकानं ते स्वीकारलंय की तो म्हणतो माझ्याकडनं भावनेच्या भरात घडलं. अरे नालायका, तू 30 वर्ष झाला तिथे शिक्षक आहे आणि तुझ्याकडून भावनेच्या भरात घडलं. भावनेच्या भरामध्ये आपली लेकीबाळी नाही दिसत, 13 वर्षाची मुलगी काय असतं रे तिच्याकडे, हां, लाज नाही वाटत? अरे तुझ्या नाती असतील त्या वयाच्या आणि तेव्हा तुझ्याकडनं असं कृत्य घडतं. आणि खबरदार आता कोणी शिक्षकांनी लगेच तसं नसेल, असं घडलं असेल, तसं घडलं असेल, येऊन बघा तुम्ही, त्याने स्वतः ॲडमिट केलंय आणि तो गुन्हा घडला आहे. त्या मुलीच्या बाबतीत 3-4 वेळा असं आधी घडलंय, कधीतरी जवळ घेतलं, चुंबन घेतलं आणि त्या दिवशी त्याने त्या तिच्या गुप्तांगामध्ये ऑइल ओतलं आणि त्याने त्याच्यावर अत्याचार केला. म्हणजे त्या मुलीने तिच्या तोंडाने ती सांगते, अरे लाजा वाटू द्या, आपण कुठे चालला, हा देश, हा भारत कुठल्या दिशेला आहे. म्हणून मी मान्य गृहमंत्र्यांना विनंती करतो की तुम्ही कडक कायदे करा, या शिक्षा देण्याच्या पद्धती बदला, तसा ह्या गुन्हेगारांना वचक राहणार नाही. आपला देश कुठे चालला? आता 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. अरे ज्या राजांना ह्या पृथ्वीवर रयतेचं स्वराज्य 400 वर्षापूर्वी निर्माण केलं, हां, लोकशाही राज्य निर्माण केलं, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान, मंत्रिमंडळ ही शिवरायांची निर्मिती, त्यांनी सगळ्या 18 पगड 12 बलुतेदार जाती समुदायाला सोबत घेऊन हे रयतेचं राज्य निर्माण केलं आणि त्या राज्यातून प्रेरणा घेऊन ही लोकशाही आपण बघतोय. अरे त्यांच्या कालखंडानंतर 200 वर्षांनी युरोपमध्ये लोकशाही आली आणि मग आपण त्या लोकशाहीमध्ये, ह्या लोकशाही युगाचा निर्मात्या ह्या देशामध्ये जर लोकशाही सुरक्षित नसेल, इथली जनताच सुरक्षित नसेल, तर मग करायचं काय? अरे ज्यांनी नीतिमूल्याचं शिक्षण द्यायचं त्यांनीच नीतिमूल्य घाण ठेवले, त्यांनीच शेण खायला लागले. आणि आता खबरदार जर कधी असं कृत्य केलं तर आता तुम्हाला पोलीस स्टेशन आणि ह्या कारवायानंतर सगळ्यात पहिलं अशा नराधमाला पब्लिकमध्ये तिथं ठेचून मारलं जाईल. आणि आता हे करायची गरज निर्माण झाली. आता कायदे हातात जनतेला घ्यावे लागणार आहे असं वाटायला लागले, अशी परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण झाली. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना खरंच जर आपण त्यांच्या लोकशाही राज्यामध्ये राहत असेल तर आपण सगळ्यांनी आता मानसिकता बदला. सामाजिक पालक नष्ट झाला आहे. कोणी त्या मुलांना, अरे मी पालकांना एक विनंती करतो, आपल्या मुलीचे मित्र व्हा, त्या मुलींना दडपणात ठेवू नका, त्यांना चांगल्या वाईटाची समज द्या. अरे त्यांच्याशी बोला, रोज तिच्याशी गळ्यात हात घालून जरा 5 मिनटं बोला, बाळ काय झालं, काय चाललं. तिच्यावर लगेच तिने काहीतरी तक्रार केली म्हणून ओरडू नका, तिला दोषी ठरवू नका. आणि म्हणून ते मुलं तुम्हाला सांगत नाही. म्हणून माझी सगळ्या पालकांना विनंती आहे, मुलींचे मित्र व्हा, मुलांचे मित्र व्हा. आपल्या मुलाला त्याचा मित्र होऊन वाईट वळणाला लावायला पावलं पावलावर लोक आहे, म्हणून तुम्ही मित्र व्हा आणि आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित करा. आणि राम शिंदे भाऊ, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार की तुम्ही एकदम रात्रीचा दिवस करून तिथं हा गुन्हा कसा दाखल होईल हे मिटलं जाणार नाही. कारण म्हणजे आता लगेच लोकांनी बघा, इतके नीच नराधम समाजामध्ये, म्हणजे या देशात प्रामाणिक राहायला सुद्धा संघर्ष करावा लागतो. लगेच पावला पावलावर कुठेतरी मिटवून घ्या प्रकार. अरे आपल्या लेकी बाळे असत्या तर आपण हेच केलं असतं का? हां, अरे प्रत्येकजण मुलीचा पिता आहे ना, आपल्या घरात बहिणी आहे, मुली आहे, 13 वर्षाच्या मुलीवर अत्याचार, हां, अशा लिंग पिसाटांना कडक शासन झालं पाहिजे. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आपण ह्या अशा घटना जर कुठे असतील, ह्या इगतपुरी तालुक्यामध्ये अनेक आश्रमशाळा, त्र्यंबकेश्वरचं मागं प्रकरण, बदलापूरचं प्रकरण, अरे काय चाललाय का, हा देश कुठे चाललाय? देवी पूजक म्हणून प्रसिद्ध असलेल्या या भारत देशामध्ये स्त्रियांवर अत्याचार, खरंच स्त्रिया सुरक्षित आहे का? म्हणून मी सर्व पालकांना, विद्यार्थिनींना सुद्धा माझी विनंती आहे, जर तुमच्या बाबतीत असं काही घडत असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. आमचा भूमिपुत्र फाउंडेशनचा हेल्पलाईन नंबर आहे 9890979097, 9890979097. असं जर तुमचं कुठं शोषण होत असेल, तो जवळचा कुणी नातेवाईक असू द्या, शिक्षक असू द्या, घरातील कोणी असू द्या, जर असं तुमचं काही शोषण होत असेल तुम्ही आम्हाला संपर्क करा. कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकवता कामा नये. अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त वाईट असतो. म्हणून आपल्यातला स्वाभिमान, आपल्यातला सन्मान जागृत करा आणि सगळ्यांनी जागे व्हा. आणि ह्या अत्याचाराच्या, ह्या नराधमांच्या विरोधामध्ये आता आपण एक चांगली मोहीम छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सुरू करू आणि तेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातलं स्वराज्य पूर्ण भारतभर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेतला भारत आपण सगळ्यांनी घडवूया. टाकेद परिसरातील तीच आपले सामाजिक कार्यकर्ते, आमचे भूमिपुत्र फाउंडेशनचे तसेच तिथले भूमिपुत्र स्थानिक राजेंद्र घोरपडे आणि राम शिंदे यांनी ह्या प्रकरणामध्ये खूप मेहनत घेतली. काय असतं, जेव्हा एखाद्यावर अन्याय घडतो ना, तो बाहेर काढायला, तो समाजापुढे त्याला फार हिंमत लागते. नाही तर हेच नराधम यांची साखळी असते. हे एकमेका सहाय्य करू, हे सगळे एकमेकाला म्हणजे बघा, वाईट प्रवृत्ती समाजामध्ये जास्त आहे आणि चांगल्या प्रवृत्तीचे लोक कमी आहे. म्हणून ह्या अशा चांगल्या प्रवृत्तीच्या लोकांचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे. तुम्ही काय, तुमच्या काय भावना आहेत आता?
New English school junior college Taked इथं जो 7 तारखेला प्रकार झाला तो एकदम निंदनीय होता. तुकाराम साबळे आणि गोरख जोशी ह्या दोघांनी अत्याचार केला एका आदिवासी मुलीवर. 13 वर्षाची मुलगी असून ती खूप सर्वसामान्य गरीब कुटुंबातील असून त्यांनी हेरून, सावज हेरून रक्षकच भक्षक झाला. यांनी अशा कृतीने त्या मुलीची अवस्था केली. ह्या दोघांवर कडक कायद्यानुसार फाशी झाली पाहिजे. आणि याच्या व्यतिरिक्त बी त्यांची जे सर्कल आहे, 4 ते 6 लोक आहे त्या टीममध्ये, त्या लोकांवर पण मी संस्थेला त्यांचे नावं पण सांगितलेत, पण आज सांगू शकत नाही. संस्थेला नावं सांगितलेत, संस्थेकडून त्या लोकांचं पण डिमोशन करा, सस्पेंड करायचे त्यांना आणि त्यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे.
शाळेच्या
ह्या कडक कारवाई करून ह्या नराधम मुख्याध्यापक आणि त्याचा साथीदाराला कडक शासन केलं पाहिजे अशी मी
आणि त्या संस्थेला माझं या माध्यमातून आव्हान आहे, तुम्ही त्याला निलंबित केले, अरे निलंबित नाही, रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस, अशांना बडतर्फ करा, कायमचं नोकरीतनं काढून टाका.
बडतर्फा बडतर्फ.
आणि राम शिंदे, तुमचा सांगा काय अनुभव, तुमचा काय संवेदना?
हां, ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी मी माझे पुण्याचे गेस्ट माझ्या घरी होते आणि ही घटना मला माझे तुषार घोरपडे माझे मित्र आहे आणि सर्व घोरपडे परिवाराचे मी पहिल्यांदा आभार मानेल की ज्या मुलींनी जी घटना सांगितली त्यांच्या मुलींना, त्या वर्गमित्र असल्यामुळे, क्लासमेट असल्यामुळे ते त्यांना त्यांच्या आईवडिलांना सांगितले आणि ते भरवीर बुद्रुकातील घोरपडेवाडीतील तुषार घोरपडे, भावेश घोरपडे या सर्वांनी ही हकीकत मला फोनवर सांगितली. मग सांगितल्यानंतर त्यांना मी स्वतः बोलवलं, ते स्वतः त्यांच्या सहपरिवार सहकुटुंब ते स्वतः श्रीवाडी या ठिकाणी त्या मुलीच्या, पीडित मुलीच्या घरी गेले आणि गेल्याच्या नंतर ह्या गोष्टी उघडकीस आल्या. त्याचे अनेक एव्हिडन्स त्या ठिकाणी पुढे आले. आल्याच्या नंतर मी स्वतः त्या पीडित मुलीला आणि ह्या सर्व त्यांच्या कुटुंबियाला घेऊन पोलीस स्टेशनला इथे आलो. पूर्ण रात्रभर मी या ठिकाणी या घटनेचा साक्षीदार आहे. दुर्दैवाने माझा फोनही स्विच ऑफ होता, कारण ही गोष्ट मला अचानक माहीत झालेली. पण झाल्याच्या नंतर इथे PSI Kavate साहेब होते. PSI Kavate साहेब आणि विनोद पाटील पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण रात्रभर कारवाई चालू ठेवली आणि पहाटेच्या 5 वाजेच्या सुमारास सदर आरोपींना मला स्वतः गाडीत टाकलेलं होतं, मला स्वतः त्यांनी पोलिसांनी घरी सोडलं आणि आरोपींना अरेस्ट करून या ठिकाणी आणलं. तर या गोष्टीचा जाहीर आम्ही टाकेद व पंचक्रोशीच्या तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो. ज्या ठिकाणी आमचे पालकवर्ग आमच्या मुलांना विश्वासाने शाळेमध्ये पाठवतात, शिक्षकांच्या आधारावर शाळेमध्ये पाठवतात आणि ते शिक्षकच असं कृत्य करत असतील तर याच्यासारखी निंदनीय आणि लाजिरवाणी गोष्ट या 21व्या शतकात महासत्ता बनवून पाहणाऱ्या भारत देशाला दुसरी कुठली नसेल.
नक्कीच नक्की.
आणि आपण महासत्ता बनायचे स्वप्न पाहतोय आणि हा नुसता महाराष्ट्र नाही आहे, तर हा महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. जसं भारतीय संविधानामध्ये अनेक IPC होते पहिले, आता BNS झाले. तर खरंच मी सरकारला आवाहन करेल, नुसता कायद्यामध्ये कायद्याचं नामकरण चेंज नको आहे, तर कायद्यामध्ये बदल व्हायला हवा. पहिलं IPC होतं, इंडियन पिनल कोड, आता BNS झालं आहे, भारतीय न्याय सुरक्षा संहिता. तर माझी अशी इच्छा आहे, ह्या कायदा कठोर केला पाहिजे का असे याच्यानंतर कोणी कृत्य केलं नाही पाहिजे. आणि राहिला विषय आमच्या शाळेचा, तर शाळेचं जे नाव होतं, जे 50 वर्षामध्ये आमचं एकदम ग्राउंड लेवलपासून अनेक अधिकारी घडलेत, आज ते स्टेट लेवलला, नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलपर्यंत गेलेलं. असं इतकं शाळेचं नाव ह्या एका घटनेने का आमचं ग्राउंड लेवलचं डायरेक्ट झिरो करून ठेवलं. म्हणजे अक्षरशः या ठिकाणी मी आव्हाने पण करेल का भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे का अन्याय करणाऱ्यापेक्षा म्हणजे अन्याय सहन करणारा हा मोठा गुन्हेगार असतो. तर मी अनेकांना आवाहन करेल, अनेक लोक हे प्रकरण याच्या अगोदरचे अनेक प्रकरणं असे दाबले गेलेत असंही मला लोकांकडनं कळत आहे.
पुढे पुढे या.
अनेक ठिकाणी पैशाची देवाणघेवाण करून प्रकरणं दाबवले गेलेत, याच्याही चौकशा पोलीस बांधवांनी केलेल्या पाहिजे. अनेक ह्या गुन्हेगारांना जे कोणी सपोर्ट करताय यांचे कॉल लॉग्स, यांचे मेसेज, 1, 2, 4 महिन्याचे कॉल लॉग्स सुद्धा चेक केले पाहिजे. जे कोणी सपोर्ट सिस्टम असेल त्यांचं सुद्धा निलंबन केलं पाहिजे, त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे. आणि तसं तुम्ही बोलले तर डायरेक्ट यांना बडतर्फ केलं पाहिजे. राहिला विषय आमच्या शाळेचा, मी माझ्या टाकेद आणि परिसरातील तालुक्यातील पालकवर्गाला विनंती करेल, एकाने चुकी केली त्याच्यात जे कोणी शिक्षेमध्ये ज्याला सहभागी होते त्यांच्यावर शिक्षा होणार, कठोर शासन हे होणारच.
रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस. नक्कीच.
अफवांवर विश्वास ठेवू नका, कुणाच्या भूलथापांना बळी पडू नका. ही शाळा, हे गाव, हा परिसर हा आपला आहे आणि ह्या शाळेचं संरक्षण कसं वाढेल, याचं नाव आणखीन कसं आपल्याला करता येईल, म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना लगेच शाळेतून काढून घेण्याचा अनेक फोन करत होते, काढून घेऊ नका. माझी विनंती असेल हात जोडून, संस्था जरी बाहेर जास्ती, आता येत्या 2 दिवसामध्ये पालक मेळाव्याचं आयोजन केलं आहे, ज्या काय पालक वर्गाच्या तेथील ग्रामस्थांच्या मागण्या आहे ह्या पालक मेळाव्यामध्ये मांडायच्या आणि त्या पूर्ण होणार म्हणजे होणारच. म्हणजे या ठिकाणी मी स्वतः पुढाकार घेतलेला आहे. पालक मेळाव्यामध्ये जे काय टीचर, जे खराब लोक आहे, जे शिक्षक लोकांचं चारित्र्यसुद्धा खराब आहे, ते सुद्धा काढून टाकले जाणार आहे. मी स्वतः संस्थेला सांगणार आहे, शाळेमध्ये ज्या सुखसुविधा पाहिजे त्या सुद्धा आणण्याचा माझा प्रयत्न आहे.
नाही, नक्कीच.
मी संस्थेला सुद्धा दारे उदारणार आहे.
आता नेटकरांना माझी एक या माध्यमातून विनंती आहे, तुम्ही लगेच आता त्याच्यातला गोरख जोशी, तुकाराम साबळे, लगेच तुम्ही त्या आरोप्यांच्या जाती शोधू नका, पीडितेची जात शोधू नका, कारण आता महाराष्ट्रभर सगळीकडे जाती धर्माला ऊत आलाय. म्हणजे ती सोमनाथ सूर्यवंशीची पोलीस लॉकअपमध्ये असलेली हत्या असेल किंवा तिकडे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या असेल, या सगळ्यांमध्ये आपण नेहमी ज्या पीडित, अरे पीडितेला जात नसते आणि गुन्हेगाराला जात नसते रे.
नाही त्या जात नसते.
पण आपण काय करतो, गुन्हेगार जर आपल्या जातीचा आहे लगे आम्हाला पुळका येतो, लगे आम्ही त्या आरोप्याला त्याच्या बाजूने आम्ही निवेदनं, निदर्शनं, मोर्चे, अरे लाजा वाटू द्या. म्हणजे आपण आपल्यातला माणूस मारून टाकलाय आणि जाती जिवंत ठेवलाय. अरे अजिबात जात धर्म कुणी पाहायचं नाही आणि फक्त गुन्हेगार आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे.
आपण प्रथम
सगळ्यांना मी विनंती करतो, जेव्हा जाती धर्माच्या माध्यमातून तुम्ही जेव्हा रस्त्यावर येता आणि जेव्हा या असं गुन्हेगारात पीडित जात बघताना हे एकदम निंदनीय कृत्य आहे. अरे आता लोकांच्या घरात गेलं का महापुरुषांचे फोटो पाहिले का मग कळते हे कोणत्या जातीचे, म्हणजे महापुरुष सुद्धा वाटून घेतले.
बरोबर आहे.
हा, आता मसाजोगचं कराडचं बीडचं प्रकरण त्या काय झालं, वाल्मिक कराड, म्हणजे त्याच्यामध्ये लगे अण्णा आप्पा लगे ते स्टिकर सुटला पाहिजे, आमचा अक्का सुटला पाहिजे.
जाती जातीत महापुरुष वाटले. अक्का
अरे भडव्यांनो, जेव्हा एखादा गुन्हा घडतो ना त्याला जात नसते आणि धर्मही नसतो. म्हणून एखादा गुन्हेगार ज्या जातीचा आहे त्या जातीचा द्वेष करणंही चुकीचं आणि एखादा गुन्हेगार आपल्या जातीचा आहे म्हणून त्या गुन्हेगाराची पाठराखण करणंही चुकीचं. या सर्व नालायक नीच नराधमांचा मी या माध्यमातून निषेध व्यक्त करतो आणि सगळ्यांना एक विनंती करतो की आपण फक्त माणूस म्हणून रस्त्यावर या. एखाद्या हां हो, म्हणजे माणूस म्हणून फक्त माणसावर अन्याय झाला, स्त्रीवर अन्याय झाला म्हणून रस्त्यावर या ना, का आमची भगिनी तमकी भगिनी.
प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः भारतीय म्हणून या मध्ये सामील आहे.
अरे जेव्हा एखादा नीच नराधम जेव्हा वासनाधीन होतो त्यावेळेस तो फक्त नर असतो आणि त्याला फक्त मादी पाहिजे असती, मग ती कोणत्या जाती धर्माची किंवा असा काही प्रकार नसतो, तो फक्त नर आणि मादी. म्हणून सगळ्यांनी आता नीट विचार करा आणि असा नाही वाईट वृत्ती आपली ह्या देशातून संपली पाहिजे. दर दसऱ्याला आपण रावणाला जाळतो, मला नेहमी प्रश्न पडतो का दरवर्षी का जाळतो, कारण आपल्याला सुद्धा खात्री आहे रावण जळाला नाही. अरे रावण नावाचा फक्त आपण माणूस जाळलाय, तो मारलाय फक्त प्रभू श्रीरामांनी, परंतु रावण नावाची वृत्ती अजून जिवंत आहे. त्याच्याकडं 10 मुंडके 20 डोळे होते, त्याने एका सीतामातेकडे वाईट नजरेने पाहिलं, दरवर्षी आपण त्याला जाळतो आणि इथं 2च डोळे आणि रोज 56 स्त्रियांकडे वाईट नजरेनं पाहतो, मग याला जाळलं पाहिजे का त्याला जाळलं पाहिजे? हा, तर मी म्हणतो आपल्यामध्ये जी असलेली रावण वृत्ती आहे, स्त्रियांकडे वाईट नजरेने हीन भावनेने पाहणारी, अरे या पृथ्वीवर आपण 21व्या शतकात विज्ञान युगात एवढी प्रगती केली, मानवाचं नख बनू शकत नाही, स्त्रीच्या पोटात माणूस तयार होतो आणि त्याच स्त्रीचा ज्या अवयवातनं आपण बाहेर जन्माला आलो, ज्या छातीचं दूध पिलो, आपण त्याच अवयवांच्या लालसेने आपण त्या स्त्रियांवर अत्याचार करतो. आणि म्हणे कन्याकुमारी ते जम्मू काश्मीरपर्यंत देवीपूजक म्हणून हा देश आहे म्हणे, भारत देश सगळ्यात प्रसिद्ध आहे देवीपूजक म्हणून, आणि इथंच स्त्रिया असुरक्षित. हा, शिवरायांनी चौरंगा केला, आज तसाच चौरंग्या ह्या बलात्कारांचा करायची गरज आहे. तरच या बलात्कारांना आणि ह्या गुन्हेगारांना, म्हणजे हत्या असू द्या काही असू द्या, ही का घडते, का हिंमत येते? कारण चांगला हुशार वकील धरायचा आणि निर्दोष सुटायचं आणि मग मोभाम, म्हणजे याला कुठेतरी आपण सिस्टम जबाबदार. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की आता या आरोप्यांना पाठीशी घालायचं बंद करा आणि सगळ्यांनी जशी ती आपली लेक आहे, आपण एका मुलीचा पिता आहे, कोणी कोणाच्या आपल्या बहिणी आहे, आपल्या घरात बायका आहे, आपण त्या स्त्रीचा आदर करा.
बरोबर आहे.
मी नेहमी सगळ्यांना सांगतो, लोक म्हणतात की स्त्रीच्या डोक्यावर पदर पाहिजे. मी म्हणतो तिच्या डोक्यावर पदर असण्यापेक्षा आपल्या डोळ्यात तिच्यासाठी आदर पाहिजे. हे ठेवलं ना, स्त्रिया ऑटोमॅटिक सुरक्षित होतील.
बरोबर आहे.
जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.
जय किसान, जय भूमिपुत्र.